नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar. आज आपणास हुरड्याच्या थालीपीठाची रेसिपी सादर करीत आहे. पाच वाट्या हुरड्याचं पीठ घेणे, कोथिंबीर बारीक चिरून घेणे, आलं लसूण पेस्ट करून घेणे, पुदिना पण बारीक चिरून घेणे, कांदा बारीक चिरणे, थोडं मटार सोलून घेणे आणि थोडं ओवा घातल्यामुळे त्याला खूप छान चव येते. त्याला थोडं टेचून घेणे, नाहीतर हातावर चोळून घालणे. आता पांढरे तीळ घालत आहे मी. ओवा घालणे. तर हुरड्याचं पीठ घालत आहे. हुरड्याच्या पिठामुळं थालीपीठ खूप खुसखुशीत होतात आणि चविष्ट पण होतात. आणि आत थोडंसं बेसन पीठ घातल्यामुळे अगदी त्याला कलर पण येतं. अर्धा चमचा हळद घालणे. तर मी लाल मिरची घालत आहे, तुम्ही हिरवी मिरची घालू शकता. चवीपुरतं मीठ घालणे. सगळे पदार्थ अगदी व्यवस्थित कालवून घेणे. कांदा घातल्यामुळे त्याला खूप छान चव येते. पुदिन्यामुळे सुद्धा खूप छान चव येते. पुदिना आपण खाल्लं पाहिजेत. आलं लसूणसुद्धा बारीक टेचून घालणे. बेसनचं पीठ घातल्यामुळे त्याला थापायला खूप छान येतं आणि हुरड्याचं पीठसुद्धा त्यामुळे आपल्याला थालीपीठ करून खाता येईल.
तुम्ही थापून करू शकता, भाकरीसारखं थापून पण करू शकता, तुम्ही फडक्यावर करू शकता. फडक्यावर करायचं असलं तर थोडं बेसन घालणे. अगदी कलरसुद्धा खूप छान आला आहे. आता आपण गॅस चालू करणे. ही थालीपीठ खूपच पौष्टिक असते. तर बाजारात हुरडा भरपूर येत आहे, ते सुकून तुम्ही दळलात की थालीपीठ होऊ शकतं. विकतसुद्धा बाजारात मिळू शकतं. आता आपलं पीठ मळून झालं आहे. छोटे छोटे गोळे घेणे आणि फडकं ओलं करून घेणे आणि फडक्यावर थापणे. अशा टाईपमध्ये अगदी मोत्यासारखे दाणे दिसत आहेत वाटाण्याचे. अगदी दाताखाली वाटाणा आला की खूप छान चविष्ट होतं. थालीपीठाला खूप छान चव येते आणि घरच्या घरी केल्यामुळे तुम्ही खूप पौष्टिक असतं. मुलांना डब्यात देऊ शकता, नाश्त्याला करून खाऊ शकता. आलं लसूणसुद्धा पोटात जातं, कांदा जातं. मुलं असं कांदा खात नाहीत. थालीपीठात घातलं की घातलेलं दिसत नाही. आता आपण तव्याला तेल लावत आहोत. असे पाच छिद्र पाडून घेणे तेल सोडण्यासाठी आणि फडक्यासकट घालणे तव्यावर.
आणि वर झाकून ठेवणे. आता आणखी एक मी तुम्हाला थापून दाखवत आहे. एवढे छोटे छोटे गोळे घेणे व फडक्याला पाणी लावणे, हाताला सुद्धा तुम्ही पाणी लावून घेणे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, खूप पौष्टिक आहे. हुरड्याच्या पिठाचे थालीपीठ अगदी खूपच पौष्टिक असतात. अशा टाईपमध्ये तुम्ही थालीपीठ करून गावालाही जाऊ शकता, ट्रिपला जाऊ शकता. दररोज चपाती भाकरी खाऊन कंटाळा आलेला असेल तर थालीपीठ करून खाणे. खरपूस भाजून घेणे. हुरड्याच्या पिठाचे थालीपीठ तयार आहेत गरमागरम. शेंगदाण्याची चटणी, दही आणि थालीपीठ हे खूपच चविष्ट लागते. तुम्ही सुद्धा हुरड्याचं पीठ आणून घरच्या घरी थालीपीठ करू शकता. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.